अ, मी सागर हनुमंत तांबे या ठिकाणी वनरक्षक म्हणून काम करतो. गेल्या काही दिवसापूर्वी अ, बिबट अ, प्राण्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला होता. दोन पोरांवर अटॅक झाले होते. त्याची दक्षता घेऊन आमच्या अ, वनपरिक्षेत्र अधिकारी खेड अ, याद यादव जाधव यादव जाधव यांच्या मार्गदर्शनाने आम्ही या ठिकाणी एकूण अ, निमगाव आणि खरपुडी परिसरात अ, अकरा पिंजरे लावलेले अकरा पिंजरे लावलेले. आज सकाळी जो आपला या निमगाव मंदिर शेजारी व्हिडिओ एक व्हायरल झाला, त्या व्हिडिओच्या अनुषंगाने आम्ही आम्ही तिथूनच शंभर मीटरवर पॉईंट शोधून त्या ठिकाणी एक पिंजरा लावला होता.
ए
त्या ठिकाणी कोंबडी बक्षी ठेवलं होतं. त्या कोंबडीचं बक्षाला मोहाला बळी पडून तो अ, साधारण म्हणजे चार वाजता या ठिकाणी ट्रॅप झालेला आहे.
आता तुम्ही या पिंजऱ्याला त्या धरल्यानंतर तर सोडणार कुठे नेऊन या बिबट्याला?
आता माणिकडोहसाठी इथून माने आणि आपला गावचा एक प्रतिनिधी सोबत आमच्यासोबत तिकडे येणार,
हां, आणि मायनिंग डोला नेऊन सोडणार.
माणिक तिथं हँडओव्हर करणार त्यांना.
अजून या ठिकाणी किती असू शकतात?
आता सध्या प- आपण हा एक तर पकडले, अजून असल्याची शक्यता दा दाट आहे इथं. आपण अजून आ- आजूबाजूला एक नऊ दहा पिंजरे लावलेले, ते आपण सतत कायम तिथं ॲक्टिव्ह तोवर आपल्याला सापडत नाही, तोवर कायम इथं ॲक्टिव्ह ठेवणार आहे आपण पिंजरे.
आता दावडीच्या शेवरती तीन अ, प्राणी जाताना दिसले होते, त्याबद्दल काय म्हणणे?
अं, त्याचं अजून कसं हे नाही.
नाही का?
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.